नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि त्यामध्ये आता सायदा हा रमाच्या पाठीमागे आलेला असतो आणि रमा ही फोनवर बोलत आरशासमोर उभी असते आणि त्याच वेळेस पाठीमागून सायदा आता रमाला बघतो तर रमाचे लक्ष सायदाकडे जाते आणि पटकन रमा आता सायदाकडे बघते आणि फोन खाली ठेवते. तेवढ्यात आता इकडे सायदा त्याच्या हातातील गुलाबाचे फूल रमाला देतो आणि म्हणतो की घ्या ना. तेव्हा आता रमा ते फूल घेते आणि आता खाली बघत रमा त्या फुलाकडे बघते. रमा म्हणते की फूल छान आहे. तेव्हा सायदा आता खुश होतो. भानावर येत आता रमा म्हणते की तुम्हाला फोन आला होता, मी तुम्हाला हाका देखील मारल्या होत्या पण तुम्ही आलेच नाही, त्यामुळे मला फोन उचलावा लागला, त्याबद्दल आता रमा सॉरी मागते. सायदा म्हणतो कुणाचा फोन होता? तेव्हा आता रमा म्हणते की माहीत नाही, पण आवाज ओळखीचा वाटला आणि ती व्यक्ती ना दुसऱ्या व्यक्तीसोबत समोरच बोलत होती, तेव्हा मला एवढं कळलं नाही. सायदा आता त्याचा फोन रमाला मागतो आणि म्हणतो की फोन द्या ना, मग मला बघता येईल. रमा आता फोन सायदाकडे देते. मोबाईल बघत आता सायदा म्हणतो की बाप्पा, हा तर पुण्याच्या साहेबांचा फोन होता. मी नाही का आपण पुण्याला गेलो होतो तेव्हा त्या साहेबांची गाडी मी दुरुस्त करून दिली आणि त्यांच्या कंपनीमध्ये जाऊन आपण मालसुद्धा डिलिव्हर केला ना, त्याच साहेबांचा फोन होता. ते ऐकून आता रमाला धक्का बसतो. सायदा म्हणतो की खरंच खूप प्रेमळ आहे माणूस बरं का तो. पुढे जात आता रमा म्हणते की मला वाटलंच होतं, कारण त्यांच्या बोलण्यावरून ते कळतच होतं आणि ते ज्या व्यक्तीसोबत बोलत होते ना त्या व्यक्ती बरोबर बोलत असताना त्यांच्या बोलण्यातूनच ते जाणवत होतं. खरंच ते जिच्याविषयी बोलत होते त्या व्यक्तीवरती त्यांचं खूप प्रेम आहे असे आता रमा बोलते. सायदा म्हणतो की तुम्ही बोलताय ते अगदी खरं आहे, खरंच त्या साहेबांचं त्यांच्या बायकोवर खूप प्रेम आहे आणि त्यांनी मला सांगितलं होतं ना त्यांच्या बायकोचा महिन्याभरापूर्वी ॲक्सिडेंट झाला होता. ते ऐकून आता रमा डोळे मोठे करते. हसतच सायदा म्हणतो की पण आता बऱ्या आहेत बरं का त्या. त्यानंतर आता रमा म्हणते मग? सायदा म्हणतो ते जेव्हा त्यांच्या बायकोबद्दल बोलत होते ना त्यांचे डोळे भरून आले होते, डोळ्यात पाणी आलं होतं, खरंच त्यांच्या बायकोवर त्यांचं खूप प्रेम आहे. हसतच सायदा म्हणतो की मी बघतो बरं का त्यांनी कशाला फोन केला होता ते, आलोच असे म्हणत आता सायदा बाजूला जातो आणि अक्षयला कॉल करतो. इकडे आता माही ही अक्षय समोर आलेली असते. प्रेमाने माहीचा हात आपल्या हातात घेत अक्षय म्हणतो की सांग ना मला तू काय गिफ्ट देणार आहे. तेव्हा आता माहीच्या लक्षात येते. माही विचार करते की अरे यार उद्या तर काहीतरी गिफ्ट द्यावंच लागणार आहे. त्यावरती आता रमा म्हणते म्हणजे माही म्हणते की ते सरप्राईज आहे, मी तुम्हाला कसं सांगणार. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अरे यार सांग ना पण. त्यानंतर आता माहीच्या गळ्यात हात टाकत अक्षय म्हणतो की मला तुझ्याकडून काहीच गिफ्ट नको रमा, फक्त आयुष्यभर तू माझ्यासोबत राहा आणि तुला द्यायचंच असेल तर मला काहीतरी खाऊ घाल. ते ऐकून आता माहीला धक्का बसतो. अक्षय म्हणतो की बऱ्याच दिवसापासून अगं रमा तुझ्या हातचं मी काहीच खाल्लं नाही, तुझ्या आवडीचं किचन आहे ना, मग जा बरं आणि घाल मला काहीतरी करून खायला. तेव्हा आता माई म्हणते किचन, तर अक्षय म्हणतो हो तुझी आवडीची जागा आहे ना.
अक्षय म्हणतो की असं काय करते किचन, तू राणी आहे ना तिथली, तेव्हा आता काय करणार आहेस असे अक्षय बोलताच माही म्हणते करेन मी, तुम्हाला कशाला सांगू. अक्षय म्हणतो की म्हणजे आता ते सुद्धा सरप्राईज का, तर माही म्हणते हो. आणि तेवढ्यात आता अक्षय हा तेथून जाऊ लागतो आणि अक्षय आता माहीच्या दोन वेण्यांना हात लावत निघून जातो. तेव्हा आता माही म्हणते की हा असा का करतोय आणि आता मला तर जेवण बनवताच येत नाही, मी काय करू, अरे यार असे म्हणत आता माही विचारात पडते. आणि आता रमा विचार करते की अक्षय एवढा फ्रस्ट्रेटेड काय आहे आणि आता अक्षयसाठी मी काय करू. तेव्हा आता रमा म्हणते की मी एक कामच करते, मी क्यूट आंटीला जाऊन विचारते. इकडे आता माही ही आनंद आणि जान्हवीकडे आलेली असते. तेव्हा आता अक्षयला काय सरप्राईज द्यायचं रमाने याबद्दल दोघेही विचार करत एरझाऱ्या मारत असतात. तेव्हा दोघांनाही आठवतं पटकन. आता जान्हवी म्हणते की बेबी तू अगोदर सांग. रमा आता समोरच सोफ्यावर बसलेली असते. आनंद म्हणतो की हे बघ रमा, आता यावर्षी व्हॅलेंटाईन डेला अक्षयला काय सरप्राईज द्यायचं ना हे मला चांगलंच ठाऊक आहे, पण ते सरप्राईज असं असायला हवं की कायम अक्षयच्या ते लक्षात राहायला हवं. तर जान्हवी म्हणते बरोबर बरं का. माही आता विचार करते आणि म्हणते की जानू वहिनी, अहो अक्षयला पबमध्ये जायला सुद्धा आवडत नाही आणि डान्स करायला आवडत नाही, तेव्हा मी त्याला काय गिफ्ट देऊ. हसतच आता जान्हवी म्हणते की तू एक काम कर, तू ना अक्षयला असं काहीतरी भारी गिफ्ट दे ना, तो खुश व्हायला पाहिजे. हसतच आता आनंद म्हणतो की जानू हे तर आपल्यासाठी ॲप्लिकेबल आहे, माझ्या भावाचं जरा वेगळंच आहे, त्याला कोणत्याच मटेरियलमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही. जान्हवी म्हणते की तेही खरंच आहे बरं का माही. माही म्हणते की अक्षयचं जरा वेगळंच आहे, शशिकांत अंकलसुद्धा असं काही वागत नाही, पण अक्षय हा तर एकदम ब्लॅक अँड व्हाईट टी व्हीसारखा आहे. त्यावरती आता जान्हवी म्हणते की मग आमची रमासुद्धा ब्लॅक अँड व्हाईट टी व्हीसारखीच होती. रमा म्हणते की ब्लॅक अँड व्हाईट टी व्हीसारखी आमची रमा होती, पण तिचे डायलॉग आणि तिची ती गाणी रमाच्या तोंडपाठ असायची बरं का. आणि तेवढ्यात आता माहीला काहीतरी आठवलेलं असतं. माही म्हणते की मला आठवलं बरं का, पण आता तुम्ही काहीच काळजी करू नका, मी आता असं काहीतरी करणार आहे की त्यामुळे अक्षय माझ्या हातचं खाणं विसरूनच जाईल. ते ऐकून आनंद आणि जान्हवी आता माहीकडे बघू लागतात. इकडे इकडे आता अक्षय हा बेडरूममध्ये जाऊ लागतो. तेवढ्यात आता अक्षयच्या कानावर मराठी गाणं पडतं. अक्षयला आता ते मराठी गाणे ऐकू लागते आणि अक्षय आता इकडे तिकडे बघू लागतो. सांग तुला कधी कळणार माझ्या मनातला भाव, हे गाणे ऐकत अक्षय आता इकडे तिकडे बघू लागतो. आणि त्यानंतर आता अक्षय हा दरवाजा उघडून आता समोर बघतो तर माही आता तिने बेडरूम सजवलेली असते आणि माही आता डान्स करत असते आणि त्या मराठी गाण्यावरती आता डान्स करताना अक्षय हा माहीला बघतो. सांग कधी कळणार रंग तुला हा लाजणाऱ्या फुलातला, या गाण्यावरती आता रमा डान्स करत असताना बघताच अक्षय आता खूप खुश झालेला असतो. आणि लगेच अक्षय विचार करतो की ग्रेट, हीच माझ्या रमाची खासियत आहे आणि हेच माझ्या रमाचं स्पेशल आहे आणि तेच मला खूप आवडतं.
असे आता अक्षयने विचार केलेला असतो. आणि लगेच अक्षय पुढे येतो आणि म्हणतो की काय आहे माझं गिफ्ट? तर आता त्या म्युझिकच्या त्या माईककडे बोट दाखवत माही म्हणते की हेच आहे तुमचं गिफ्ट. तेव्हा अक्षय हसू लागतो आणि म्हणतो की हे? तर माही म्हणते हो. पटकन अक्षय आता माहीला आपल्याकडे ओढतो. तेव्हा आता माहीचे डोके अक्षयच्या छातीला लागते आणि डोक्याला हात लावत माही म्हणते की ए. माही म्हणते की आता तर सगळी वाटच लागली आणि एवढ्या लवकर रूममध्ये का आलात तुम्ही? अक्षय आता माहीकडे बघू लागतो. माही म्हणते की हे सगळं मी अगोदर पाठ करणार होते आणि नंतर मग तुमच्याकडे येणार होते, पण त्या अगोदरच तुम्ही आलात आणि आता तर सगळी वाटच लागली. आणि विचार करत अक्षय म्हणतो वाट, अच्छा मी काहीतरी वेगळंच ऐकलं होतं. अक्षय आता पुन्हा संशयाच्या नजरेने माहीकडे बघू लागतो आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो की हे गिफ्ट आहे का माझं? तेव्हा आता माही म्हणते हो. अक्षय आता माहीला आपल्याकडे ओढतो आणि प्रेमाने माहीच्या चेहऱ्यावरून हात फिरवत म्हणतो की हे माझं गिफ्ट आहे आणि माझ्यासाठी तूच सगळ्यात स्पेशल गिफ्ट आहेस रमा. असे आता अक्षय माहीच्या चेहऱ्यावरून हात फिरवत माहीकडे बोलू बघत बोलू लागतो. त्याच वेळेस आता माही हिला आता खूप आता गिल्टी फील होऊ लागतं. त्यानंतर आता माही अक्षयला दूर लोटते आणि म्हणते की बरं आता माझं गिफ्ट कुठं आहे? अक्षय आता माहीकडे बघतो आणि विचार करतो की ही मला अशी दूर लांब लांब का लोटते. विचार करत अक्षय म्हणतो की देतो ना मी तुला तुझं गिफ्ट, पण त्या अगोदर तू मला जो डायलॉग बोलली होतीस ना तो डायलॉग बोलून दाखव. ते ऐकून आता रमाची म्हणजे माहीची घाबरगुंडी उडते आणि अक्षयकडे बघत आता माही विचार करते की हा आता कोणता डायलॉग बोलत असेल आणि कोणत्या आता काळात गेलाय हा. हसतच आता माही म्हणते की एवढंच ना, मग करा बरं डोळे बंद. अक्षय म्हणतो की अगं डोळे कशाला बंद करायचे, म्हण ना तो डायलॉग. तेव्हा आता रमा म्हणते की नाही, अगोदर डोळे बंद करा. माही आता रमाला खाली बसवते आणि म्हणते की असं काय करताय तुम्ही, डोळे बंद करा बरं. अक्षय खाली बसतो आणि म्हणतो म्हण ना आता डायलॉग. माही म्हणते अजिबात नाही, तुम्ही अगोदर डोळे बंद करा कारण ते सुद्धा सरप्राईज आहे. आणि आता अक्षय म्हणतो वा, ते सुद्धा सरप्राईज आहे का? आणि डायलॉग बोलणार बोलण्यासाठी सुद्धा आता मला ही सरप्राईज देणार आहे, वाव. असे म्हणत आता अक्षय डोळे बंद करतो. त्यानंतर पटकन रागाने माही आता तिचा मोबाईल घेते आणि त्यानंतर आता मोबाईलमध्ये तो डायलॉग बघत माही आता अक्षयच्या तोंडावर आता तिच्या साडीचा पदर टाकते आणि हळूहळू तो पदर खाली घेत आता माही डायलॉग बोलते. ते ऐकून अक्षय खुश होतो आणि म्हणतो हाय हाय माझी मधुबाला. आता माही एकदमच खुश झालेली असते. आणि त्यानंतर आता अक्षय पुन्हा माहीचा हात धरून माहीला आपल्याकडे ओढतो. प्रेमाने अक्षय आता माहीकडे बघत म्हणतो की I love you. तेव्हा आता माही ही संशयाच्या नजरेने अक्षयकडे बघते आणि माहीला आता काय करावे आणि काय नाही ते समजतच नसते. अक्षय आता माहीकडे बघत खुश झालेला असतो. इकडे आता सायदाची आई ही पुण्याला जाण्यासाठी आता सगळं काही आवरत असते, बॅगा भरत असते.
रमा आता समोरच उभा असते. रमाकडे बघत सायदाची आई म्हणते की ए पोट्टे, अशी बघत का उभा राहिली, चल ना मला मदत कर. रमा आता पुन्हा आता सायदाच्या आईकडे बघते आणि आता कपडे भरण्यासाठी सायदाच्या आईला मदत करू लागते. आणि तेवढ्यात आता रमाची नजर त्या कपड्याखाली असलेल्या कड्यावरती जाते आणि तिथे एक हातातील कडं असतं. पटकन त्या कड्याकडे बघत रमा ते कडं आपल्या हातात घेते आणि त्याच वेळेस रमाला आठवतं आणि रमाने आता अक्षयला ते कडं दिलेलं असतं. रमाने म्हटलेलं असतं की हे कडं ना प्रेमाने आईने तुमच्यासाठी आणली आणि प्रेमाने अक्षयने ते कडं त्याच्या हातात घातलेलं असतं. ही आता भूतकाळातील सगळ्यात मोठी गोष्ट आता रमाच्या ते कडं घेताच लक्षात आलेली असते आणि रमा त्या कड्याकडे बघू लागते. आणि त्यानंतर आता रमा ते कडं आता सायदाच्या आईसमोर धरते आणि म्हणते हे कडं. तेवढ्यात मा रमाकडे बघत आता सायदाची आई म्हणते की मी तुला काही बोलू नाही राहिले, तुला काय करायचं त्या कड्याचं, मी तुला काहीच बोलत नाही याचा अर्थ असा नाही की चल कामाला लाग आणि कर काहीतरी. आणि तेवढ्यात आता सायदाची आई रमाला ते कडं खाली ठेवण्यासाठी दम देते, तर रमा ते कडं खाली ठेवते. सायदाची आई म्हणते चल आवरायला घे. तर आता रमा ही कपड्याची बॅग आवरू लागते. इकडे आता अक्षय रमासाठी गिफ्ट घेऊन येतो. बेडरूममध्ये माही समोर येताच अक्षय ते गिफ्ट आता खाली बसत त्याच्याजवळ त्यांनी धरलेले असते. पटकन आता अक्षयकडून माही ते गिफ्ट हिसकावून घेते आणि उघडू लागते. ते बघून आता अक्षय म्हणतो की अगं असं काय करतेस? तेव्हा माही म्हणते काय झालं? अक्षय म्हणतो की अगोदर तू तर म्हणायची कशाला मला हे गिफ्ट आणि मला नकोय, ते आता बोलून दाखव ना. तेव्हा आता माही ही अक्षयकडे बघते. अक्षय म्हणतो की आणि मला नको आहे हे गिफ्ट असे म्हणत तू गिफ्ट दुसरीकडे ठेवून द्यायची आणि आता हे असं तू लगेच उघडतेस. नाटक करत आता माई म्हणते की मी तुम्हाला तेच सांगणार होते की आता कशाला माझ्या मला तुम्ही एवढं महागडं गिफ्ट आणायचं, हेच बोलणार होतं, पण तुम्ही तर त्या अगोदरच सगळं काही बोललात. रमा म्हणते दरवेळेस तुम्ही मला एवढं प्रेमाने गिफ्ट देता, मग दरवेळेस मी असंच बोलते, पण आता प्रेमाने ते घ्यायला नको का? ते ऐकून आता अक्षय पुन्हा माहीकडे बघू लागतो. माही म्हणते म्हणून मी आता काहीच नाही बोलले, काय करू, उघडू का नको? अक्षय म्हणतो नाही तसं काही नाही आहे, उघड, पण मला सहजच असं वाटलं म्हणून मी तुला बोललो. आणि अक्षय म्हणतो की आलोच मी. अक्षय आता बाहेर जातो तेव्हा माही त्या गिफ्टकडे बघते. माही आता उदास झालेली असते, हे काय फालतूकडं गिफ्ट असेल असा विचार आता माहीने केलेला असतो. आणि तेवढ्यात आता रूमची लाईट बंद होते. ते बघून आता माही इकडे तिकडे बघू लागते. आणि आता पटकन अक्षय हा पुन्हा माही समोर येतो आणि म्हणतो की आता उघड गिफ्ट. आणि पटकन माही आता तो गिफ्टचा बॉक्स उघडते आणि त्यातून आता खूप सारे काजवे बाहेर पडतात आणि आता अंधारात त्या काजव्यांचा लाईट चमकत असतो.
माही म्हणते की हे सगळं काय आहे? तर अक्षय म्हणतो की काय आहे म्हणजे अगं काजवे, तुला माहीत नाही का? तर आता माही म्हणते की ते माहिती आहे हो. अक्षय म्हणतो की मग असं का करतेस? अक्षय आता माहीकडे बघतो आणि म्हणतो की तू माझा आयुष्यातला सगळ्यात मोठा काजवा आहे, माझ्या आयुष्यातला अंधार दूर करणारा काजवा आहेस, माझ्या आयुष्यातील अंधार दूर करून माझं आयुष्य प्रकाशमय करणारा काजवा आहेस तू, असे अक्षय माहीला बोलतो. तर माहीला ते काहीच समजत नसतं. आणि त्यानंतर मात्र ते गिफ्ट बघून आणि ते काजवे बघून माहीसुद्धा खूप खुश झालेली असते. ते काजवे आता सगळ्या रूममध्ये इकडे तिकडे प्रकाश दाखवत उडत असतात आणि माहीला खूप मज्जा वाटते. आणि आता माहीला आनंद झालेला असतो. त्या काजव्यांकडे बघत माही उठून उभा राहते आणि तिचा हात पुढे करत हाताची मूठ आता समोर धरते. त्याचबरोबर एक काजवा उडत उडत माहीच्या त्या हाताच्या मुठीवर बसतो. तर माहीला खूप आनंद झालेला असतो. आणि इकडे आता माहीचा दुसरा हात अक्षयने धरलेला असतो आणि प्रेमाने अक्षय हा माहीकडे बघत असतो. इकडे आता रमा ही खिडकी शेजारी येते आणि रमा आता विचार करत असते आणि आता खिडकीतून बाहेर बघताच अंधारात सुद्धा आता खऱ्या रमासमोर खूप काजवे आलेले असतात. ते बघून रमा खूप खुश होते आणि प्रेमाने तिचा हात खिडकीतून बाहेर करताच एक काजवा आता रमाच्या बोटावर येऊन बसतो. तर रमाला खूप आनंद होतो. त्याच वेळेस पाठीमागून सायदा हा तिथे येतो आणि रमाला बघतो. रमाकडे बघत आता सायदा आता विचार करायला लागतो आणि त्यानंतर आता समोर बघत रमा म्हणते की किती काळोख आहे, पण या काळोखात देखील आशेचा किरण दाखवणारी प्रत्येकाच्या आयुष्यात एक व्यक्ती असते. सायदा आता पाठीमागून रमाचे बोलणे ऐकत असतो आणि रमा म्हणते की या काजव्यांसारखी माझ्यासाठी ती व्यक्ती कोण असेल, असे आता रमा बोलतात. सायदा आता हा प्रेमाने रमाकडे बघू लागतो. इकडे आता नील हा त्याच्या खऱ्या गर्लफ्रेंडसोबत बसलेला असतो आणि आता नीलच्या गर्लफ्रेंडनी त्याला आता डायरेक्ट तिच्या वडिलांचं आता कार्ड दिलेलं असतं आणि ते डेबिट कार्ड बघताच आता नील खुश होतो. तेव्हा आता नील म्हणतो की my dear, एवढं प्रेम करतेस का माझ्यावरती, आणि मी तुझ्यासाठी आपल्या सेलिब्रेशनसाठी खास रेस्टॉरंट बुक करणार होतो, पण मी ना. तर आता नील डोक्याला हात लावतो. ती त्याची गर्लफ्रेंड म्हणते की it's okay नील, तू काही एवढी काळजी करू नकोस, I love you असे म्हणत नीलची गर्लफ्रेंड आता त्याच्या खांद्यावरती डोकं ठेवते. नील खुश होतो आणि म्हणतो की I love you baby. आणि आता नील प्रेमाने त्याच्या गर्लफ्रेंड सोबत तिथे बसलेला असताना इकडे माही ही आता मुकादमांचा दरवाजा उघडून बाहेर येते. रागाने माही विचार करते की आता तर बारा वाजले आणि व्हॅलेंटाईन डे सुद्धा संपलाय, पण नीलने मला एक सुद्धा फोन केला नाही, असा विचार करून पटकन आता तिचा मोबाईल घेत माही आता नीलला फोन लावते. तेव्हा आता फोन वाजू लागताच त्याची गर्लफ्रेंड बाजूला होते. तर नील फोन घेतो आणि म्हणतो की एक अर्जंट कॉल आहे, मी जरा आलोच असे म्हणत आता नील हा त्याच्या गर्लफ्रेंडपासून थोडासा बाजूला येतो आणि बाजूला येताच आता नील फोन उचलतो. माही म्हणते की नील, अरे कुठेस तू? आज व्हॅलेंटाईन डे होता, मी तुझ्या फोनची वाट बघत होते, पण तू एकही फोन केला नाही किंवा मेसेजही केला नाहीस आणि तुझ्यापेक्षा तर चांगलं गिफ्ट मला अक्षयने दिलं, असं आता माही ही आता नीलला बोलते. इकडे आता नील म्हणतो की माही, अक्षयने तुला नाही तर रमाला गिफ्ट दिलंय आणि एवढं जर अक्षयने तुला गिफ्ट दिलं तर मग मला कशाला फोन केला आहेस? तेव्हा आता माही म्हणते की तू मॅड आहेस का नील? अरे असं का बोलतोयस? खरंच मी तुझी वाट बघत होते, तुझ्या फोनची वाट बघत होते. त्यानंतर आता विचार करत नील म्हणतो, माही तू आज जरा ऐक ना, मी आता एका महत्त्वाच्या कामामध्ये आहे, मी तुला नंतर कॉल करतो, आपण नंतर बोलू. माही म्हणते की असं काय महत्त्वाचं काम आहे तुला की जेणेकरून तुला मला एक फोन करायला वेळ मिळाला नाही, असे आता माही नीलला बोलते. नील म्हणतो की माही, मी आता ड्रायव्हिंग करतो, मी तुझ्यासोबत नाही बोलू शकत. आणि आता बाय असे म्हणत नील फोन ठेवतो. तेव्हा आता माहीला खूप राग आलेला असतो आणि नीलने फोन ठेवताच आता नील त्याच्या गर्लफ्रेंडचं ते डेबिट कार्ड आपल्या हातात पुढे धरतो आणि म्हणतो की आता स्पेशल आता व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट करायचा. इकडे आता माही विचार करते की माझं नीलवर प्रेम आहे, पण नीलला माझ्याबद्दल काहीच कसं वाटत नाही. आणि इकडे आता माहीच्या डोळ्यासमोर अक्षयचे बोलणे येते. अक्षयने माहीच्या गळ्यात हात घालून सांगितलेले असते की रमा, अशीच तू कायम माझ्यासोबत आयुष्यभर सोबत बनून राहा, मला दुसरं तुझ्याकडून काहीच गिफ्ट नको. तेव्हा अक्षयचं किती प्रेम आहे हे आता माहीच्या डोळ्यासमोर आलेले असते. अक्षयने सांगितलेले असते की रमा, तू माझ्या आयुष्यातला काजवा आहेस, माझ्या आयुष्यातला अंधार ना असा दूर करणारा काजवा आहे आणि माझं आयुष्य उजळून टाकणारा असा तू काजवा आहेस. हे बोलणे आता माहीला आठवू लागते. ते सगळं आठवून आता माही विचार करते की अक्षय रमावरती किती प्रेम करतोय आणि असंच प्रेम नील माझ्यावर का नाही करत. आणि आता इकडे नील हा आता रमाची म्हणजे माहीची भेट घेतो आणि मुकादमाच्या घरासमोर येत आता माही बाहेर येताच आता एक पेपर्स आता नील घेऊन आलेला असतो. ते पेपर्स दाखवत नील म्हणतो की तू जर यावर सह्या केल्या नाही ना तर मी डायरेक्ट आतमध्ये जाऊन सगळ्यांना सांगेन की तू रमा नाही तर माही आहेस. माही आता ही नीलकडे बघू लागते आणि आता नीलने सांगितलेले असते की गाडीची नंबर प्लेट ना मी सुद्धा तुझ्या नावाने रजिस्टर केली, तेव्हा आता ती बाईक जरी पोलिसांना मिळाली ना तरी तूच पकडली जाशील, असे नीलने आता माहीला ब्लॅकमेल केलेले असते. आणि आता माहीला मोठा धक्का बसलेला असतो आणि रागाने आता माही ही तिच्या बेडरूममध्ये येते आणि सगळ्या वस्तू इकडे तिकडे फेकू लागते. तेवढ्यात आता नैना म्हणते की माही झालंय तरी काय? तेव्हा आता राग येऊन डोळ्यात पाणी येत माही म्हणते की सगळं काही मीच स्टार्ट केलंय आणि आता संपवणार देखील मीच आहे. तेव्हा आता नीलचा खरा चेहरा माही समोर आलेला असतो आणि आता रमाला आता एकच गोष्ट समोर येऊन अक्षय आठवलेला असतो.
तेव्हा आता दोन भयानक सत्य समोर येऊन रमा कशी अक्षयकडे येणार, तर माहीला सत्य समजतास माही आता काय करणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.